काळाचे उडी पडेल बाजवा.
काळाची उडी पडेल बाजवा.
सोडावे ना तेव्हा माय बापा, सोडावे ना तेव्हा माय बापा.
सोडावे ना तेव्हा माये बापा, सोडावे ना तेव्हा माये बापा.
सोडावे ना तुला देशेचा चौधरी.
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 अनेक सोयरे भले भले, अनेक सोयरे भले भले.
अनेक सोयरे भले भले, अनेक सोयरे भले भले.
तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी.
तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी.
तुका म्हणे तुला सोडवे ना.
तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी.
एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया.
एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया.
कोणी सोडीना. कोरोना ज्याला झालता त्याला अनुभव आलाय पक्का. हा. दवाखान्यामध्ये एकट्यालाच मरावं लागले डब्बा घेऊन, कोणी आलं नाही खातोस काय बापू म्हणून. आले कोणी नाही. कोरोना ज्याला ज्याला झाले त्याला पक्का अनुभव आलाय की आपलं कोणीच नवा, कोणी सोडीना. काळाचे ओढे पडेल बाजवा, सोडावे त्या तेव्हा माया बापा, सोडावे ना तेव्हा माया बापा. शेजेची कामिन इतभर दूर राये, बायको तर दूरच राहते. सोडावे ना तुला देशेचा चौधरे, आणि सोयरे भले रे भले, आणि सोयरे भले रे भले.
बोलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा. बोलू नको मना संसारा, इथं नाही
बोलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा. बोलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा.
नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा, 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 तारा. बोलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा.
भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा. भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा.
तू म्हणशील माझे गोत, तू म्हणशील माझे गोत.
तू म्हणशील माझे गोत, तू म्हणशील माझे गोत.
ते तर वैरी तुझे साक्षात, ते वैरी तुझे साक्षात.
ते वैरी तुझे साक्षात, ते वैरी तुझे साक्षात.
मोह भवरात, लोटीती मोह भवरात.
लोटती मोह भवरात, लोटती मोह भवरात.
तुला फिरवीत घरा घरा, इथं नाही सुखाचा तारा. भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा
भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा. भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा.
तुम्हाला वाटत असेल, कामिना नोहे कटियार.
कामिना नव्हे कटियार.
कामिना नोहे कटियार.
कामिना नव्हे कटियार.
प्रेमाचं करील तुला वार.
प्रेमाचं घाली तुला वार.
प्रेमाचं करील तुला वार.
प्रेमाचं करील तुला वार.
मायेचं करून मांजर.
मायेचं करून मांजर.
मायेचं करून मांजर.
मायेचं करून मांजर.
तुला फिरवीत दारोदार, इथं नाही सुखाचा तारा.
भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा. भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा.
नको मना संसारा, इथं नाही
भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा तारा. भुलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा
तारा, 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 तारा.
बापू, असं कुठं बी म्हणल्या नाही, एवढं कीर्तन झालं. थारा, थारा, थारा. म्हणजे कुठं?
भरून काढायचं हो. 2 दिवसात भरून काढायचं.
हा, 2 दिवसाचं भरून काढायचं होय, 7 दिवसाचा. मग या जीवाला कोणी सोडवत नाही. या जीवाला मरण आलं, या जीवाला चांगला जर गुरुभक्ती केला तर दत्त महाराजांचे दूत येतात, चंड आणि विचंड, आणि येऊन त्याला घेऊन जातात. जर भक्ती केला नाही तर यम येऊन घेऊन जातात. नंबर गळ्याला दोरी बांधून वडीत यम म्हशीवर बसते, त्याला घेऊन जाते.
आणि मग तिथून पुढं जीवाला यातना सुरू होतात. आता जीव गेलेला आहे, जीव आपला आला होता इथं कर्मभूमीला, 7 दिवस इथं होता. आता आपला जीव आपापल्या रस्त्यानं निघाला, दत्त महाराजाच्या मार्गाने निघाला, त्याचा त्याचा रस्ता लागला, कर्मसृष्टीमध्ये आला. पहिलं स्टेशन लागलं त्याला पाताळ भूमी. पाताळीचे दैवत
आले, पाताळीचे दैवत आले,
ओंकार शब्द बोले,
ओंकार शब्द बोले,
जीव चालला चालला मोक्षाला, येथे दैवाचा दर्शनाला. जीव चालला चालला मोक्षाला, येथे दैवाचा दर्शनाला.
जीव चालला चालला मोक्षाला, येती दैवत दर्शनाला. जीव चालला चालला मोक्षाला, येती दैवत दर्शनाला.
पाताळ स्टेशन सगळ्या देवता आल्या, दर्शन घेऊ लागल्या. ते बी कसा पाहिजे भक्त? एकनिष्ठ भक्त पाहिजे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगितलंय, गुरु नामाचा धारका,
गुरु नामाचा धारका,
दत्त नामाचा धारका,
नामाचा धारक,
त्याशी वंदिते सकळिका, त्याशी वंदिते सकळिका, त्याशी वंदिते सकळिका, त्याशी वंदिते सकळिका. एकनिष्ठ भक्ती करणार पाहिजे. तर असं सगळ्या दैवता दर्शन घेतात. पाताळीचे दैवत आले, ओंकार शब्द बोले, जीव चालला मोक्षाला आणि येती दैवत दर्शनाला. सगळ्या दैवता दर्शनाला आल्या. मग जीवानं कर्मसृष्टी ओलांडला, दिव्य सृष्टी विकार सृष्टी ओलांडला, दिव्य सृष्टी ओलांडला, ब्रह्मसृष्टीमध्ये आला. 40व्या पदाला. तिथं त्याला मूळ माया विचारते, जीवेश्वरा कर्मधर्माच्या विरुद्ध सोडावे शिदोरे, नाहीतर फिरावे माघारे. कर्मधर्माच्या विरुद्ध तिथं शिदोरे.